I R C T C senior सिटीझनला रेल्वे तिकिटांवर पन्नास टक्के सवलत. फर्स्ट ए सी पंधराशे रुपयांचे तिकीट फक्त सातशे पन्नास रुपयात. I R C T C senior citizen दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात I R C T C तिकिटांवर वरिष्ठ नागरिकांना पुन्हा सवलत मिळणार का? जाणून घ्या कोविडनंतरची त्यांची मागणी आणि सरकारची भूमिका. सीनियर सिटीझनला रेल्वे तिकिटांवर पन्नास टक्के सवलत. फर्स्ट ए सी पंधराशे रुपयांचे तिकीट फक्त सातशे पन्नास रुपयात. I R C T C दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पाकडून railway I R C T सीच्या प्रवास करणाऱ्या वरिष्ठ नागरिकांना मोठ्या अपेक्षा आहेत. कोविड नाईन्टीन महा महामारीपूर्वी वरिष्ठ नागरिकांना ट्रेनच्या तिकिटावर चाळीस ते पन्नास टक्के सवलत मिळत होती. मात्र महामारीदरम्यान ही सुविधा बंद करण्यात आली. आता कोविडचा परिणाम कमी झाल्यानंतरही ही सवलत पुन्हा सुरू करण्यात आलेली नाही. वरिष्ठ नागरिकांना रेल्वे तिकिटांवर पन्नास टक्के सवलत मिळणार का? वरिष्ठ नागरिकांनी मागणी केली आहे की आगामी अर्थसंकल्पात रेल्वे तिकिटांवरील सवलत पुन्हा सुरू करण्यात यावी. दोन हजार एकोणावीसच्या शेवटपर्यंत भारतीय रेल्वे आणि I R C T C mail, express, Rajdhani, Shatabdi आणि दुरंतोसारख्या विशेष ट्रेनच्या तिकिटांवर सवलत देत होते. साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या पुरुषांना रेल्वे तिकिटांवर चाळीस टक्के सवलत मिळत होती, तर अठ्ठावन्न वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या महिलांना पन्नास टक्के सवलत दिली जात होती. उदाहरणार्थ, जर राजधानी एक्सप्रेसच्या फर्स्ट ए सी तिकिटाची किंमत चार हजार रुपये असेल तर वरिष्ठ नागरिकांसाठी दोन हजार ते तेवीसशे रुपये इतकी स्वस्त मिळत होती. सीनियर सिटीझन कोविडनंतर सवलत बंद करण्यात आली. कोविड महामारीच्या सुरुवातीला दोन हजार वीसमध्ये सरकारने रेल्वे तिकिटांवरील सवलत बंद केली होती. महामारीनंतरही ही सुविधा पुन्हा सु पुन्हा सुरू करण्यात आलेली नाही. वरिष्ठ नागरिकांचे म्हणणे आहे की निवृत्तीनंतर त्यांच्याकडे मर्यादित उत्पन्नाचे स्रोत असतात आणि रेल्वे तिकिटांवरील सवलतींमुळे त्यांचा प्रवास स्वस्त होत होता. त्यामुळे ही सवलत पुन्हा सुरू करावी अशी त्यांची मागणी आहे.
I R C T C अंतर्गत वरिष्ठ नागरिकांसाठी उपलब्ध सुविधा. पहिली आहे, रेल्वेमध्ये वरिष्ठ नागरिक कोट्यांतर्गत तिकीट बुक करता येतात. दुसरी आहे, पुरुषांसाठी किमान वय साठ वर्ष तर महिलांसाठी अठ्ठावन्न वर्ष वय असावे लागते. तिसरं आहे, एका युजरला एका महिन्यात जास्तीत जास्त सहा तिकीटं बुक करता येतात. चौथा पॉईंट आहे, सामान्य म्हणजे जनरल वॉर्ड, महिला म्हणजे लेडीज आणि तात्काळ कोट्यांसाठी ही सुविधा उपलब्ध आहे. पाचवा पॉईंट, मेल आणि एक्सप्रेस ट्रेनच्या सर्व श्रेणींमध्ये सवलत लागू आहे. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात दिलासा मिळणार का? एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करणार आहेत. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील हा पहिला अर्थसंकल्प असल्यामुळे वरिष्ठ नागरिकांसह सर्वसामान्य जनतेला खूप अपेक्षा आहेत. वरिष्ठ नागरिकांचे म्हणणे आहे की सरकारने सवलत पुन्हा सुरा सुरू करून त्यांचा प्रवास सोपा आणि किफायतशीर करावा. जर सरकारने त्यांच्या मागणीला मान्यता दिली तर लाखो वरिष्ठ नागरिकांना याचा लाभ होईल. आता या अर्थसंकल्पात सवलत पुन्हा मिळते का हे पाहणे महत्त्वाचे आहे. जर ही सुविधा पु पुन्हा सुरू झाली तर railway I R C T C प्रवास करणाऱ्या वरिष्ठ नागरिकांसाठी ही आनंदाची बातमी ठरेल. तर आपण जाणून घेतलेले आहे तर आपण जाणून घेतलेले आहे रेल्वेची सिनियर सिटीझन जी रेल रेल्वेची जी सिनियर सिटीझन जी योजना होती, ज्या लोकांचे वय साठ वर्षाच्या वरती आहे आणि जे लोक रिटायर आहेत त्यांना जर कुठं बाहेर न फिराय फिरायला किंवा कुठं काही रेल्वे मार्गद्वारे जाय जायचं असेल तर त्यांना फिफ्टी पर्सेंट सवलत होती. पण आता नवीन येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये ही सवलत पुन्हा लागू होते का याची आपलं चिंता राहील. Thank you.